अनुसूचित जातीमधील आरक्षणाचे अ ब क ड वर्गीकरण करण्यात आले आहे. सर्वोच्च न्यायालयाने हा आदेश दिला आहे. हा आदेश देताना सर्वोच्च न्यायालयाने या आरक्षणाचं आणि या अ ब क ड वर्गीकरणाचं लागू करण्याचे सर्व अधिकार त्या त्या राज्याच्या राज्य शासनाला दिले आहेत. अनेक राज्यातल्या राज्य शासनांनी अ ब क ड वर्गीकरण लागू केलं आहे, मात्र काही राज्यांमध्ये उदासीनता दिसून येत आहे. हे आरक्षणाचं अ ब क ड वर्गीकरण लागू का केल्या जात नाही काही राज्यां सरकारांकडून, याविषयी आणि या संपूर्ण अ ब क ड वर्गीकरणाचे अभ्यासक तथा अ ब क ड आरक्षण वर्गीकरणाचे प्रणेते लोकस्वराज्य आंदोलनचे संस्थापक रामचंद्र भरांडे यांच्याशी केलेला संवाद आपण पाहूया.
नमस्कार, Lokastha पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्र, आज आपण नांदेडमध्ये आलो आहोत. नांदेडमध्ये लोकस्वराज्य आंदोलनचे संस्थापक अबकड वर्गीकरणाची भूमिका ज्यांनी मांडली असे आदरणीय रामचंद्र भरांडे सर हे आपल्या सोबत आहेत. अबकड वर्गीकरणाचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला. एकंदरीत हा विषय काय, कशी सुरुवात झाली, याबद्दल काय सांगाल सर?
सर्वांना सर्वप्रथम जय भीम, जय लहुजी. मी रामचंद्र भरांडे, संस्थापक अध्यक्ष, लोकस्वराज्य आंदोलन. अनुसूचित जाती आरक्षणाच्या वर्गीकरणाची सुरुवात साधारणतः तीस एक वर्षापूर्वी झालेली आहे. अनुसूचित जाती संवर्गात येणाऱ्या ज्या काही जाती आहेत, उपजाती आहेत, त्यांच्या एकूण आरक्षण आरक्षणाचा जो काही लाभ आहे, त्याचं जे प्रमाण आहे ते अत्यल्प होतं आणि आज सुद्धा आहे. आणि म्हणून त्या कमजोर आणि स्पर्धेमध्ये मागे असलेल्या जातींना संविधानिक जो अधिकार आहे आरक्षणाचा, जो जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला, तो त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, त्यांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, अशा प्रकारची भूमिका घेऊन देशाच्या विविध राज्यामध्ये ही आरक्षण वर्गीकरणाची सुरुवात झाली. साधारणतः एकोणीसशे पंच्याहत्तरला ज्ञानी झैलसिंग हे मुख्यमंत्री असताना पंजाबमध्ये ए आणि बी असे दोन ग्रुप करण्यात आले होते आणि तिथे चालू असलेला अनेक वर्षापासूनचा वाद तिथल्या जातीमधला थांबला होता. कारण त्यांची जी मागणी होती की आम्हाला आरक्षणाचा लाभ मिळत नाही आणि तो लाभ मिळाला पाहिजे, यावर झैलसिंग सरकारनं निर्णय घेतला आणि दोन ग्रुप केले आणि त्याच्यामुळे ते त्या ठिकाणचा जो काही वाद होता तो संपुष्टात आला. तशाच प्रकारचा प्रयत्न तेलंगणात झाला होता, एकत्रित आंध्रामध्ये. आंध्रामध्ये दोन हजार चारला तत्कालीन नायडू सरकारनं आपल्या विधानसभेमध्ये ठराव करून तिथल्या अनुसूचित जाती आरक्षणामध्ये ए बी सी डी असे चार वर्ग केले होते आणि ते साधारणतः चार वर्ष त्या ए बी सी डीच्या वर्गीकरणाची अंमलबजावणी सुरू होती. कालांतरानं काही लोक सुप्रीम कोर्टामध्ये गेले आणि सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर त्या निर्णयाला काय म्हणू त्याला रोख लावला गेला. हा अधिकार संसदेचा आहे, विधानसभेला अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये वर्गीकरण करता येत नाही, अशा प्रकारची भूमिका मांडल्यामुळे तशा प्रकारचा तो सुप्रीम कोर्टाचा निर्णय आला आणि ते चालू असलेलं जे काही वर्गीकरण होतं ते थांबले गेले. आज एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी देशाच्या सर्वोच्च न्यायालयाने देशाच्या विविध राज्यामध्ये ज्या काही केसेस होत्या या वर्गीकरणाच्या अनुषंगाने चालू असलेल्या सुप्रीम कोर्टामध्ये, त्याची दोन हजार वीसला हिअरिंग झाली. जस्टिस मिश्रा यांनी पाच जजेसच्या बेंचने अशा प्रकारचा निर्णय दिला की तत्कालीन दोन हजार चारचा जो काही निर्णय सुप्रीम कोर्टाचा होता तो पाच जजेसचाच होता आणि दोन हजार वीसला मिश्रा जजेस जजेस सहित खंडपीठ हे चार पाच जजेसच होतं. त्यांचं म्हणणं असं होतं की संविधानाचा जो हेतू आहे, संविधानकर्त्याचा जो हेतू आहे, शेवटच्या माणसाला त्याचे संविधान अधि संविधानिक अधिकार मिळाले पाहिजेत. जर असं झालं नाही तर आपणच आपण सामाजिक न्यायाच्या तत्वाला नख लावतो अशा प्रकारचं चित्र दिसतंय. आणि म्हणून व कमजोर घटक, वंचित घटक अतिवंचित राहत आहे, म्हणजे त्याच्या प्रतिनिधित्वाच्या अधिकारापासून, आरक्षणाच्या लाभापासून वंचित राहत आहे. आणि म्हणून सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायमूर्तींनी आपल्या मार्गदर्शनाखाली एक मोठं खंडपीठ स्थापन करावं, म्हणजे सात जजेस खंडपीठ स्थापन करावं आणि याच्या बाबतीत निर्णय घ्यावा. आम्ही दोन हजार पाचचा निर्णय रद्द करू शकत नाही, परंतु सुप्रीम कोर्टाला विनंती करू शकतो की त्यांनी आपल्या मार्गदर्शनाखाली सात जजेसचं खंडपीठ स्थापन करावं आणि देशातले जे काही वर्गीकरणामध्ये सुरू आहे ते त्याच्यावर निर्णय द्यावा, अशा प्रकारची विनंती केली होती. आणि त्या विनंतीला अनुसरून सगळ्या केसेसचा अभ्यास करून देवेंदर सिंग पंजाब या केसमध्ये या आदरणीय सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायमूर्ती चंद्रचूड साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक ऑगस्टला जो काही निर्णय आला वर्गीकरणाचा तो ऐतिहासिक होता, संविधानाला अनुसरून होता आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे घटनाकार आहेत त्यांचं जे काही स्वप्न होतं ते प्रत्यक्षात उतरणं उतरणं उतरवण्यासाठी हा निर्णय अतिशय ऐतिहासिक आणि क्रांतिकारी कारक आहे असं आमचं मत आहे.
पण सर, एका साईडला आपण सांगतोय की हा निर्णय ऐतिहासिक आहे आणि महत्त्वाचा आहे, पण दुसरी बाजू अशी आहे की काही वर्गाचं किंवा काही जणांचं म्हणणं होतं की हा निर्णय लागू करू नये किंवा त्याचा विरोध कशासाठी, त्यांची नेमकी काय भूमिका आहे?
विरोध करण्याच्या पाठीमागचा जो हेतू आहे ते वरवर असं म्हटलं जातं की दलितांमध्ये फूट पाडण्याचं काम इथल्या सरकारने केलेलं आहे. विशेषतः संघ भाजपाकडं त्यांचा उंगली निर्देश आहे. मला या बाबतीमध्ये हा निर्णय कोर्टाचा आहे. सरकार कुठलंही असेल आणि कोर्ट जर याच्या बाबतीमध्ये विचारपूर्वक काही गोष्टी करत असेल तर हा निर्णय सरकारच्या याचा प्रभावाखाली आहे किंवा सरकार ने प्रभावित असलेला निर्णय आहे असं काही म्हणायला काही अर्थ नाही. त्याचं काही कारण पण नाही, त्याला जे काही आधार लागतो तो आधार पण या ठिकाणी दिसत नाही. दलितांमध्ये विविध जाती आहेत. हा देश भारतीय समाज आहे तो अनेक हजारो जातींचा आहे. देशामध्ये साधारणतः अकराशे वर जाती उपजाती अनुसूचित जाती संवर्गात येतात आणि या जातीय परंपरा आहेत, जातीची एक स्वतंत्र ओळख आहे, जातीचे काही संस्कार आहेत, जातीचे काही नियम आहेत. आपण एक जिनिसी नाही आहोत, काही समान प्रश्न आहेत, सारखे प्रश्न आहेत, परंतु एक जिनिसी नाही आहोत. आणि म्हणून एक जिनिसी नसलेल्या समाजामध्ये निश्चितपणाने एक वेगवेगळ्या वेगळ्या प्रकारची विषमता निर्माण होते, कारण काही व्यवस्था जाती व्यवस्था आहे, या व्यवस्थेवर धर्माचा पगडा आहे, या व्यवस्थेवर वर्णाचा पगडा आहे आणि म्हणून एक जात दुसऱ्या जातीला कमी लेखते आणि खालची जात वरच्या जातीचा द्वेष करते. आणि म्हणून ज्या जातींमध्ये द्वेष आणि मत्सर आहे ती निश्चितच त्यांच्यामध्ये जो काही समान पातळीवर विकास अपेक्षित होता तो होत नाही. आणि म्हणून तो व्हावा तो व्हावा ती सगळी माणसं जाती बरोबरीला यावीत आणि ते जर बरोबरीला आले तर या ठिकाणी जी काही अमानवी व्यवस्था आहे, विषमतावादी व्यवस्था आहे, मनोवादी व्यवस्था आहे, या व्यवस्थेच्या विरोधामध्ये ते लढू शकतील का? या संवर्गामधले बहुसंख्य जर लोक आपल्या अधिकारापासून वंचित राहिले तर त्यांना बळ मिळणार नाही, त्यांच्याकडे सामर्थ्य येणार नाही, त्यांच्यामध्ये पात्रता येणार नाही. आणि मग पात्रता न आलेली माणसं, सामर्थ्य न आलेली माणसं, अधिकार विहीन अधिकारहीन जीवन जगणारी माणसं या व्यवस्थेच्या विरोधात कसे काय लढू शकतात? लढू शकत नाहीत. आणि म्हणून शेवटच्या माणसाला त्याची न्याय त्याचा न्याय मिळाला पाहिजे, त्याला ताकद दिली गेली पाहिजे, त्याचे जे काही संवैधानिक अधिकार आहेत ते जर दिले गेले तर निश्चितपणाने फुले आंबेडकरांचा जो काही मिशन होतं, विचार होता, भूमिका होती, ती भूमिका प्रत्यक्षात आणण्यासाठी या ठिकाणी लढू शकतील. आणि हे आरक्षणाच्या वर्गीकरणाशिवाय होऊ शकत नाही. याशिवाय दुसरे काही उपक्रम आहेत ते पण त्याची पण अंमलबजावणी होत नाही. ही पण वस्तुस्थिती लक्षात घेतली पाहिजे. आज आम्ही एका मुद्द्याकडे मी तुमचं लक्ष वेधू इच्छितो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्यासोबत आम्ही दोन हजार एकोणीसला गेलो. ते जाण्याच्या अगोदर त्यांची आणि आमची औरंगाबादच्या सुभेदारी गेस्ट हाऊसमध्ये चर्चा झाली होती. ते कुठल्या अनुषंगाने झाली होती की अनुसूचित जातीच्या आरक्षणाचा जो काही विषय आहे निश्चितपणानं या आरक्षणाचं वर्गीकरण झालं पाहिजे आणि आरक्षणाचं वर्गीकरण जर झालं तर या ठिकाणी असलेले जो काही द्वेष मत्सराचा विषय आहे, या ठिकाणी जो काही भेदाभेद आहे, या ठिकाणची जी काही फूट आहे मातंग बौद्ध आणि इतर जातींमधली, ती भरून काढता येईल आणि आपल्याला एकत्रित या सगळ्या समूहाची मोठ बांधून सत्तेशिवाय प्रश्न सुटत नाही, सत्तेशिवाय प्रश्न सुटत नाहीत आणि आपण एकत्रित येऊन लढू अशा प्रकारची भूमिका मांडल्याच्या नंतर, आम्हाला विश्वास दिल्याच्या नंतर, वंचित बहुजन आघाडीच्या अजेंड्यामध्ये हा विषय घेतल्याच्या नंतर वंचित जर सरकार आलं तर निश्चितपणानं या ठिकाणी हा आरक्षण वर्गीकरणाचा विषय सोडू अशा प्रकारचं आश्वासन दिल्याच्या आम्ही ते गेलो, त्यांच्यासोबत गेलो होतो. मी देगलूरला उमेदवार पण होतो दोन हजार एकोणीसचा वंचितचा, ताकदीनं लढलो. महाराष्ट्रामध्ये एक वेगळं परिवर्तन, वेगळं चैतन्याचं वातावरण निर्माण झालं. समाजातल्या शेवटच्या माणसाला दोन्ही जाती समूहामध्ये एक सकारात्मक संवाद सुरू झाला होता.
दुर्दैवानं काय झालं माहीत नाही, अलीकडे बाबा बाळासाहेब आंबेडकरांनी दोन हजार वीसचा जेव्हा मिश्रा आयोगाचं मत पुढे आलं की अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये वर्गीकरण करण्यासाठी सुप्रीम कोर्टाच्या मुख्य न्यायमूर्तींनी आपल्या नेतृत्वाखाली बेंच स्थापन करावं, असं मत मांडल्यानंतर बाळासाहेब आंबेडकर लगेच दुसऱ्या दिवशी मीडियामध्ये मी बातमी वाचली, सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांनी नाक खूप खुपसू नये याच्यामध्ये, हे संविधानिक नाही, अशा प्रकारची भूमिका मांडली. आणि त्याच्यामुळं आम्ही आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांपासून वेगळे झालो. त्याचं कारणच एक होतं, आम्हाला विश्वास होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका बाळासाहेब आंबेडकर पुढे नेत आहेत. ही खूप मोठी जमेची बाजू, खूप मोठा समाजामध्ये एक सकारात्मक संदेश देणारा निर्णय आणि ती भूमिका त्यांनी घेतली होती, त्याचं मोठ्या प्रमाणात स्वागत झालं होतं. पण आज ते विरोध करतायत हे लक्षात येत नाही. मला सांगा, दोन भाऊ आहेत आणि दोन भाऊ, एक भाऊ सक्षम आहे, एका भावाकडे साधनं आहेत आणि एक भाऊ अतिशय कमजोर आहे, त्याच्याकडे कसल्याच प्रकारचे साधनं नाहीत. त्याला भावाच्या बरोबरीला आणायचं असेल तर काय करावं लागेल? एक नैसर्गिक गोष्ट आहे, त्याला त्याला त्याच्या ठिकाणी त्याचं त्याला बळ देण्याचं काम करावं लागेल, त्याला सशक्त करण्याचं काम करावं लागेल, त्याचं सबलीकरण करण्याचं काम करावं लागेल, त्याच्या त्याच्यासोबत त्याला सोबत घ्यावं लागेल, त्याला विश्वास द्यावा लागेल आणि त्याला ताकद देऊन सोबत घेऊन या व्यवस्थेच्या विरोधात लढावं लागेल. तेव्हा या ठिकाणी अशा प्रकारची असलेली विषमता नष्ट होऊ शकते. हा दृष्टिकोन कसा काय लक्षात येत नाही, यावर मी थोडंसं चिंतन करत असतो नेहमी.
सर, आत्ता आपण ज्या पद्धतीने सांगितलं की भूमिका वेगवेगळ्या असतात, काही दिवसांनी एक भूमिका आणि निर्णय आल्याच्या नंतर त्यांना काही अभ्यास वाटला असेल किंवा या वर्गीकरणामुळे ओबीसी किंवा इतर समाज समूहावर किंवा एस सी मधल्याच काही समाजावर अन्याय होईल अशी सुद्धा भूमिका. एवढंच नाही तर निर्णय आल्याच्या नंतर आपण पाहिलं की काही ठिकाणी मोर्चे आंदोलनं झाले. आपण एक राजकीय दृष्टिकोनातून हे झालं असेल की सामाजिक दृष्टिकोन असेल, त्यामागे आपलं बाबतचं आपलं विश्लेषण.
माझं निरीक्षण असं आहे, समाजातला एक काही एक असा वर्ग आहे की निश्चितपणानं या वर्गीकरणाचं समर्थन करतो. या बाबतीत सातत्यानं धम्मसंगिनी रमा गोरख नावाच्या भगिनी आहेत, त्या ठिकाणी सकारात्मक मांडणी करत असतात. असे काय अनेक लोक आहेत, मोठ्या प्रमाणात बुद्धिजीवी वर्ग आहे, त्याचं या वर्गीकरणाच्या समर्थनामध्ये उभे आहेत. ते लिखाण करतायत, बोलतायत, मांडणी करतायत, या चळवळीला चळवळीच्या बाजूने उभं टाकण्याचा प्रयत्न करतायत. आणि दुसऱ्या बाजूला समाज एक असा वर्ग आहे मोठा, त्यांना हे झालं पाहिजे अशा प्रकारचे वाटते. मा मातंग समाज इथला जो काही वंचित आहे, बाकीचे जे काही पा होलार आहेत, बाकीचे काही बुरुड आहेत, छोट्या छोट्या जाती आहेत, त्यांना न्याय मिळाला पाहिजे, योग्य प्रमाणात प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे. राजकीय नेत्यांची भूमिका मात्र थोडीशी वेगळी आहे. ते वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये वेगवेगळी भूमिका घेत आहेत. मला वाटतं ते त्यांची राजकीय अडचण आहे, राजकीय अडचण आहे आणि राजकीय अडचणीला डोळ्यासमोर ठेवून समाजाच्या बुद्धिजीवी लोकांच्या भावना आणि मतं लक्षात न घेता ते जर भूमिका घेत असतील तर मला वाटतं या ठिकाणी ते राजकारणापेक्षा अधिक त्यांनी सामाजिक न्यायाच्या दृष्टिकोनातून या प्रश्नाकडे जर पाहिलं तर मला वाटतं याच्यामध्ये वावगं काहीच नाही. हा विषय सामाजिक न्यायाचा विषय आहे. हा हा विषय सगळ्यांना बळ देणारा विषय आहे, समान पातळीवर आणणारा विषय आहे. आपण जर सगळे समान सगळे जात समूह छोट्या जाती एका समान पातळीवर जर आल्या तर निश्चितपणानं या देशातली राज्यव्यवस्था, या देशातली सत्ता आपल्या हातामध्ये येऊ शकतं. हे लक्षात कसं काय येऊ शकत नाही? बाळासाहेब एकीकडे मराठ्यांचं ताट वेगळं असावं आणि ओबीसीचं ताट वेगळं असावं असं म्हणतात. काय कारण आहे? काय कारण आहे? म्हणजे ओबीसी हे कमजोर आहे, ओबीसी हा अनेक जातींचा समूह आहे आणि मराठा ही एक जात आहे. मराठा ताकदवर आहे, मराठा मराठ्यांकडे साधनं आहेत आणि मग मराठे जर ओबीसी मध्ये आले तर त्या छोट्या हजारो जातीचं ते आरक्षण खाऊन टाकतील आणि म्हणून ओबीसीवर अन्याय होणार नाही अशा प्रकारची भूमिका मांडत असताना ओबीसीचं ताट वेगळं मांड मांडणी करत करत आले, मराठ्यांचे ताट वेगळी मांडणी करत आले आणि मग अनुसूचित जातीमध्ये वेगळ्या ताटाची का गरज वाटत नाही का त्यांना? तिथे पण वेगळ्या ताटाची गरज आहे. चार भाऊ आहेत आणि चार भावामध्ये जर समान न्याय वाटप झालं तर इथे प्रेम निर्माण होईल, करुणा निर्माण होईल, एकमेकाविषयी एकमेकाविषयी आदर निर्माण होईल, एकमेकामध्ये असलेला द्वेष आणि मत्सराचा जो काय भाव आहे तो नष्ट होईल, ते सगळे समान पातळीवर येतील अशा प्रकारचं मला स्वतःला वाटतं.
तर आपण आत्ताच्या पद्धतीनं सांगितलं की वर्गीकरण झाल्यावर जो खरोखर उपेक्षित आहे, ज्याला न्याय मिळाला नाही किंवा साधनं मिळाली नाही म्हणून तो आजही उपेक्षित राहिला, त्यांना न्याय मिळाला आणि सगळे समान येतील, आपली अशी स्पष्ट भूमिका आहे. त्यासाठी एस सी मध्ये वर्गीकरण अनेक जाती आहेत, त्यासाठी त्या जाती व्यवस्थित वर्गीकरण केले तर आपल्या आपल्याला या कोट्यात या कोट्यातून त्या वर्गीकरणामुळे फायदा होईल असं आपलं एकंदरीत मत आहे. आणि आपण या S C S T R S सीच्या वर्गीकरणाच्या मुद्द्यासाठी, या मागणीसाठी बेमुदत आमरण उपोषण केलं होतं. आपली तब्येतही खालावली होती. या मागणीच्या अनुषंगानं विधानसभेत हा प्रश्न गाजला आणि आपल्या मागणीला यश सुद्धा आलं. सर्वोच्च न्यायालयानं त्या बाबतीत निर्णय सुद्धा दिला आणि निर्णय देताना सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय राज्य शासनाने लागू करावा अशा पद्धतीची भूमिका सुद्धा सांगितली. एकंदरीत या सगळ्या आंदोलनाबद्दल, या संपूर्ण विषयाबद्दल सगळ्यांना, राजकीय नेत्यांना आणि समाजाला सगळ्यांना काय आवाहन कराल, काय सांगाल?
मी नेहमीपासूनच या प्रश्नाकडे सकारात्मक दृष्टिकोनातून बघत आलेलो आहे. हा प्रश्न जाती जातीमध्ये असलेला भेद मिटवणारा आहे, ना की यामध्ये भेदाला भर घालणार आहे, विषमतेला वाढीस लावणार आहे. या प्रश्नामुळे काय होईल, या वर्गीकरणामुळे निश्चितपणानं समाजातल्या शेवटच्या माणसाला न्याय मिळेल, तो मुख्य प्रवाहामध्ये येईल आणि त्याला जाणीव होईल हे जे आरक्षणाचा लाभ मिळतो, आरक्षणाचं वर्गीकरण झालेलं आहे ते संविधानिक दृष्टिकोनातून संविधानाचा आधार असल्यामुळे झालेलं आहे आणि याच्या पाठीमागं बाबासाहेब आंबेडकरांचं खूप मोठं योगदान आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी जर संविधानामध्ये आरक्षणाची तरतूद केली नसती, शिक्षणाची तरतूद केली नसती, मताचा अधिकार दिला नसता तर आम्ही या माणसांच्या प्रवाहामध्ये आलो नसतो, समाजाच्या मुख्य प्रवाहामध्ये आलो नसतो. आणि म्हणून बाबासाहेबांच्या प्रती जे काही उत्तरदायित्व आहे, बाबासाहेबांचा जो काही विचार आहे तो पुढे घेऊन जाण्यासाठी इथं माणसं लागतात, इथं समाज लागतो आणि त्यांच्या ठिकाणी विचार असणं गरजेचं आहे आणि तो विचार या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचवावा. मी महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजाच्या लोकांना आवाहन करतोय, आरक्षणाचं वर्गीकरणाची मांडणी करत असताना एका जातीला टार्गेट करून तुम्ही मांडणी करू नका, तुम्ही व्यवस्थेचे हस्तक बनून मांडणी करू नका. या ठिकाणी महार समाजानं सगळं खाल्लेलं आहे आमच्या वाट्याचं, अशा प्रकारची मांडणी करू नका. आपण आपल्यामध्ये जी काही पात्रता आहे ती पात्रता निर्माण करण्याचं काम आपण त्याच्यावरही सातत्यानं भूमिका मांडली पाहिजे. आपल्यातले जे काही उणीवा आहेत त्या भरून काढल्या पाहिजेत आणि इथल्या राज्यकर्त्यांवर आपण आपल्या लोकशक्तीच्या माध्यमातून, आपल्या संघटित ताकदीच्या माध्यमातून सरकारवर दबाव निर्माण केला पाहिजे. आणि सरकार सरकार सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाला बांधील आहे. सरकार जर सुप्रीम कोर्टाच्या विरोधामध्ये भूमिका घेत असेल तर निश्चितपणानं आपण सरकारचा हेतू सुद्धा ओळखून घेतला पाहिजे. सरकारला हा विषय निकाली काढायचा आहे, न्याय द्यायचा आहे का इथे मातंग समाज हा हिंदूवादी बनला पाहिजे, मातंग समाज आमच्या बाजूने आला पाहिजे, अशा पद्धतीचा अजेंडा देऊन त्यांच्याच काही लोकांकरवी, त्यांच्या पक्षातल्या पदाधिकाऱ्यांकरवी या समाजाच्या मताची बँक त्यांच्या बाजूने उभी करायची आहे, हे मात्र आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. महाराष्ट्रात महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्र देशाला दिशा देणारा, महाराष्ट्र देशाचं वैचारिक नेतृत्व करणारा, महाराष्ट्र निश्चितपणानं सामाजिक न्यायाच्या लढाईमध्ये अग्रेसर असलेला महाराष्ट्र आहे. आणि म्हणून राज्यकर्त्यांनी, सरकार कोणाचे असो, सरकार कोणाचे असो, कुठल्याही विचारधारीचा असो, शेवटच्या माणसाला न्याय देत असताना त्यांना फुले शाहू आंबेडकरांचाच दृष्टिकोन अंगीकारावा लागतो. त्याच्याशिवाय हा विषय पुढे जाऊ शकत नाही, शेवटच्या माणसाला न्याय देता येऊ शकत नाही. आणि म्हणून सरकारला आमचं नम्र निवेदन आहे, तुम्ही याच्यामध्ये राजकारण करू नका. जी काही बदर समिती नेमलेली आहे त्या बदर समितीचा कालावधी वाढवून, त्या बदर समितीचा कालावधी वाढवण्याच्या पाठीमागं काय हेतू आहे सरकारचा, या समाजामध्ये अं, भाजपच्या बाजूने वळवायचा स्पष्ट अशा प्रकारचा अजेंडा दिसतो आणि तो निश्चितपणानं आम्हाला मान्य नाही. आणि म्हणून सरकारला वीस तारखेला जो काही मोर्चा मुंबईमध्ये आयोजित केलेला आहे त्या मोर्चामध्ये आम्ही स्पष्ट भूमिका घेणार आहोत. तुम्ही तारीख, वेळ आणि कुठल्या कॅबिनेटमध्ये याविषयीचा निर्णय घेणार आहात, त्या आय बदर समितीचा अहवाल कधी सब पूर्ण होईल आणि कधी सरकारकडे सादर होईल या बाबतीतली स्पष्ट घोषणा मुख्यमंत्र्यांनी करावी. त्याच्याशिवाय आम्ही मुंबईचं आझाद मैदान सोडणार नाही, अशा प्रकारचं आव्हान मी महाराष्ट्रातल्या सर्व स्वाभिमानी तरुणांना, विचारवंतांना, कार्यकर्त्यांना करतो.
आपल्यासोबत अबकड वर्गीकरणासाठी ज्यांनी आंदोलन उभं केलं, लोकस्वराज्य आंदोलनचे संस्थापक रामचंद्र भरांडे सर होते. अबकड वर्गीकरणासाठी त्यांचं आमरण उपोषण महाराष्ट्रभर गाजलं. महाराष्ट्रात त्यांनी उभं केलेलं हे आंदोलन कुठल्या एका फक्त समूहासाठी किंवा एखाद्या पक्षासाठी राजकीय हेतू नव्हता, तर समाजातल्या उपेक्षित घटकाला न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी जीवाचं रान करून अक्षरशः त्यांची तब्येतही खालवली होती आणि या गोष्टीची गंभीर दखल सरकारने घेतली, सर्वोच्च न्यायालयाने घेतली. तर या संपूर्ण विषयाबद्दल विस्तृत माहिती लोकस्वराज्य आंदोलनचे भरांडे सर यांनी दिली. लोक आस्थाच्या वतीनं सरांचे खूप खूप धन्यवाद. थांबतो, नमस्कार.